अहमदनगर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर जालना येथून आलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं कारवाई केल्यानंतर आता याचे पडसाद नगर शहरामध्ये उमटू लागले आहेत. अहमदनगर शहरातील नागरिकांनी महानगरपालिकेसमोर येऊन फटाके वाजवून या कारवाईचं स्वागत केलं आहे. अहमदनगर महानगरपालिकेत मोठा भ्रष्टाचार वाढला होता. कोणतेही विकास कामं करण्यासाठी टक्केवारी मागितली जात असल्यामुळे विकास खुंटला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
आज महानगरपालिकेच्या एका वरिष्ठ अधिकारी आणि काही कर्मचाऱ्यावर या ठिकाणी लाचलुचपत अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कारवाई केलेली आहे. आज नगर शहरामध्ये आम्ही गेले अनेक वर्ष उपनगरामध्ये ज्या सुविधा नाहीत त्याच्यासाठी अनेक मोर्चे, आंदोलनं या ठिकाणी केले, परंतु उपोषणं केले, तरी देखील या आयुक्तांनी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी आमच्याकडे त्या विविध मागण्यासाठी काम लक्ष दिलं नाही. यांचं फक्त एकच काम आहे की आपल्या माध्यमातून जे काही आपले ठेकेदार असतील यांना कामं त्या ठिकाणी द्यायचे आणि त्या ठिकाणी टक्केवारी वसूल करायची, एवढंच काम या ठिकाणी पालिकेने केलेलं आहे. ज्यांनी हा अँटी करप्शनचा ट्रॅप केला त्याचा या ठिकाणी मी त्याचं अभिनंदन या ठिकाणी करतो आणि त्यांनी जो निर्णय घेतला त्याच्या निर्णयाला आम्ही या ठिकाणी पाठिंबा देतो. आणि आम्ही आज या ठिकाणी हा जो जल्लोष साजरा केलेला आहे त्या जल्लोषाच्या पाठीमागं की नगरपालिकेच्या उर्वरित अधिकाऱ्यांनी देखील योग्य ते आणि चांगल्या पद्धतीने काम करावं अशी या ठिकाणी या जल्लोषामध्ये विनंती करतो.
एका बांधकाम व्यवसायाकडे 8.5 लाख रुपयांची लाच मागणी केली असल्याचा गुन्हा महापालिका आयुक्त पंकज जावळे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक शेखर देशपांडे यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलाय. जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कामगिरी केली असून सध्या तरी डॉक्टर पंकज जावळे आणि शेखर देशपांडे फरार झाले आहेत. त्यांच्या शोधासाठी 3 पथकं राज्यभर गेली असल्याची माहिती जालना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर पंकज जावळे यांच्या सोलापूर येथील घरावर देखील पथकानं छापा टाकला असल्याची माहिती समोर आली आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.